गेल्या 2 महिन्याचा पेमेंट या बिल्डरांनी दिला नाही. राजस्थानवरून येतात, नाही मराठा पोरांना, लोकल पोरांना काम देऊन नाही यांच्या पैसे खातात.
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू असतानाच एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. इथे सुरू असलेल्या काँक्रिटीकरण कामासाठी सुरक्षा रक्षक म्हणून नेमलेल्या 20 स्थानिक कामगारांचा 2 महिन्याचा पगार थकवण्यात आल्याचे समोर आले आहे. या कामगारांनी अनेक ठिकाणी मदत मागितली, पण त्यांना फक्त निराशाच मिळाली होती. दिवसरात्र मेहनत करूनही त्यांना त्यांच्या हक्काचे पैसे दिले जात नव्हते.
माझं नाव राहुल काटाल. मी इकडे 2 महिन्यापासून करत होता काम. सेक्युरिटीमध्ये इकडे सगळी पोरं काम करत होती. गेल्या 2 महिन्याचा पेमेंट या बिल्डरांनी दिला नाही. निर्मल प्रायव्हेट लिमिटेड बिल्डर या फोर्ट.
सणासुदीच्या काळात पगारापासून वंचित असलेल्या या कामगारांना न्याय कोण देणार, यांच्यासाठी कोण पुढे येणार, या प्रश्नांची उत्तरं शोधत असतानाच एक सामाजिक संघटना त्यांच्या मदतीला धावली. या संघटनेने थेट कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून कायदेशीर मार्गाने चर्चा सुरू केली. त्यांच्या हस्तक्षेपामुळे कंपनीच्या अधिकाऱ्यांना नमते घ्यावे लागले आणि कामगारांना थकीत पगारातली काही रक्कम मिळाली. जय आदिवासी युवा शक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रसाद पराड यांच्यापर्यंत या घटनेची माहिती पोहोचली. त्यांनी तत्काळ यावर लक्ष घालण्यासाठी संघटनेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट रामदास मानकर यांना सूचना दिली. ॲडव्होकेट मानकर यांनी वेळ न दवडता माणिक कोदे, मनसाराम ठाकरे आणि प्रभू खाडम यांच्यासोबत तत्काळ टेण नाका येथील कंपनीच्या प्लांटमध्ये धाव घेतली. त्यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांशी कायदेशीर मार्गाने चर्चा केली आणि थकीत वेतन तत्काळ देण्यास भाग पाडले. मात्र कंपनीने कामगारांना पगाराचे थोडे पैसे अदा केले असून उर्वरित रक्कम येत्या काही दिवसात अदा करण्याचे आश्वासन दिले आहे. 2 महिन्याच्या संघर्षानंतर कामगारांना पगार मिळाल्यामुळे त्यांनी आनंद व्यक्त केला आहे. या पगारामुळे त्यांचा गणेशोत्सव आनंदात साजरा होणार असल्याची खात्री त्यांनी व्यक्त केली आहे. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आपलं पालघर आपली बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.